आंबेगाव तालुक्यातील भीमाशंकर परिसरातील राजेवाडी गावातील पुस्तकप्रेमी नंदराज साबळे यांनी आपल्या चिरंजीव तेजसच्या विवाहानिमित्त आलेल्या पै पाहुण्यांना फेटा आणि टोपी घालून सत्कार करण्यापेक्षा या खर्चाला फाटा देत एक हजार निमंत्रितांना सावित्रीबाई फुले यांच्या विषयी लेखक लहू गायकवाड यांनी लिहिलेल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले हा ग्रंथ भेट दिला. साबळे परिवाराच्या या उपक्रमाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. उपस्थित असलेल्या सर्वच निमंत्रितांनी शुभविवाह प्रसंगी आपल्या हातातील ग्रंथ उंचावून वधू आणि वर यांना शुभ आशीर्वाद दिलेत. पाहणार आहोत याच लग्न सोहळ्यातील काही दृश्य.
कार्यक्रम आदर्श कन्या प्रतीक्षा आणि चिरंजीव तेजस. अतिशय सुंदर नातं आहे मंडळी. अक्षता रूपानं, शब्द रूपानं आपण त्यांना शुभेच्छा देणार आहोत. आणि म्हणून मंडळी, जिंदगी एक खूबसूरत सपना है, जिंदगी एक खूबसूरत सपना है, इसमें हर कोई अपना है, जीवो इस तरह जिंदगी.